नमस्कार श्रोते हो, Sumangal Creations आपले हार्दिक स्वागत. आज शुक्रवार पंधरा नोव्हेंबर रोजी कार्तिक पौर्णिमा अर्थात त्रिपुरी पौर्णिमा साजरी केली जाणार आहे. या दिवशी भगवान शंकरांनी त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला. त्या विजय सोहळ्याची ओळख या पौर्णिमेला मिळाली आणि ती त्रिपुरी तसेच त्रिपुरारी पौर्णिमा म्हणून ओळखली जाऊ लागली. चातुर्मासाची सांगता. त्रिपुरी पौर्णिमेला चातुर्मासाची सांगता होते. याच्या आदल्या दिवशी म्हणजेच वैकुंठ चतुर्थीला विष्णूची सहस्त्र नावे घेऊन बेल आणि महादेवांना रुद्र म्हणत तुळशीची पाने अर्पण केली जातात. इतर वेळी शंकराला बेल आणि विष्णूला तुळस वाहतो, परंतु या भेटीचे आगळे वेगळे महत्त्व म्हणून अशी पूजा केली जाते. त्रिपुरी पौर्णिमेची पूजा. त्रिपुरी पौर्णिमेला त्रिपुर प्रकारची वाती करून शंकरासमोर दिवा लावला जातो. त्रिपुर वात बाजारात मिळते. ती वात जाळून दिवा लावणे हे एकार्थी त्रिपुरासूर दैत्याच्या दुष्टवृत्तीला जाळण्याचे प्रतीक आहे. तसेच घरात, मंदिरात, परिसरात शेकडो दिव्यांनी रोषणाई केली जाते. मंदिरातील दगडी दीपमाळामध्ये त्रिपुर वात लावून हा उत्सव साजरा केला जातो. तसेच या दिवशी दीपदानही केले जाते. आपल्यामुळे दुसऱ्यांच्या आयुष्यातला थोडाफार तरी अंधार दूर व्हावा ही दीपदानामागील सद्भावना असते. प्रबोधिनी एकादशीपासून सुरू झालेल्या तुळशी विवाहाची सांगता त्रिपुरी पौर्णिमेला होते. या पौर्णिमेचे महत्त्व अनेक प्रकारे सांगितले जाते. या पौर्णिमेला मनोरथ पौर्णिमा असेही म्हणतात. धर्मबोध या ग्रंथात ज्योतिर्भास्कर जयंत साळगावकर लिहितात, कार्तिक पौर्णिमेपासून या व्रताला प्रारंभ केला जातो. पूर्ण वर्षभरातील दर पौर्णिमेला उगवत्या चंद्राची पूजा करून भोजन करावे. मात्र त्याआधी एका वर्तुळात मिठाची केलेली चंद्रप्रतिमा ठेवून तिचीही पूजा करावी. नंतर सर्व स्त्रियांनी हळदी कुंकू आणि सौभाग्यवान द्यावे. उद्यापनाच्या दिवशी कुसुंबी रंगाचे वस्त्र द्यावे. सौंदर्य आणि संपत्तीसाठी हे काम्यव्रत केले जाते. कुष्मांड व्रत. कार्तिकी पौर्णिमेला कोहळ्याच्या वेलींची लक्ष्मी नारायण म्हणून पूजा करावी. ही पूजा षोडशोपचारी असावी. पूजा पूर्ण झाल्यानंतर कुष्मांडवल्ली सुभगाम सुफलाम विश्वरूपिणी लक्ष्मी रूपाम सुविस्ताराम ध्यायामी हरिवल्लभाम या मंत्राने ध्यान करावे. त्यानंतर ती वेल योग्य त्या व्यक्तीला दान करावी. या व्रताचे उद्यापन शुभ दिवस आणि मुहूर्त बघून करावे. त्यावेळी कोहळ्याच्या वेल आणि लक्ष्मीनारायणाची सोन्याची प्रतिमा करावी.
त्यांची पूजा करून मंत्र जागरण करावे. यावेळी सोळा दाम्पत्यांना जेवू घालून दक्षिणा द्यावी असा या व्रताचा विधी आहे. सर्व पापांच्या नाशार्थ तसेच उत्तम संतती लाभावी म्हणून हे व्रत केले जाते. पूर्वी लोकांना मुबलक वेळ होता. आता एवढे जीवन गतिमान नव्हते. त्यामुळे अनेक कर्मकांडांनी युक्त अशी व्रते देखील त्यावेळी करता येणे शक्य होते. त्यामुळे या व्रतामध्ये ज्या कोहळ्याच्या वेलीची पूजा करावयाची असते ती वेल बी रुजवून वाढवण्याचा पूर्वविधी फार आधी म्हणजे मृगशीर्ष नक्षत्रापासून सूर्यभ्रमण चालू असताना एका शुभ दिवशी करण्यास सांगितले आहे. ते बी रुजून वेल वाढवून तिला फुले येईपर्यंतच्या या काळात त्या वेलीची निगराणी करणे हे देखील एक व्रताचेच अंग मानले जाते. आता हे सर्वांनाच शक्य नाही. जागेची अडचण हे त्याचे मुख्य कारण म्हणावे लागेल. एखाद्या विष्णू मंदिरात विचारविनिमय करून कोहळ्याची वेल धर्मशास्त्रात सांगितल्यानुसार वाढवून कार्तिकी पौर्णिमेला ती सर्व व्रतकर्त्या मंडळींसाठी पूजा करण्यास उपलब्ध करून द्यावी. अगदीच अशक्य असल्यास कोहळ्याची पूजा करावी. आवळी पूजन. आवळे नवमीची पूजा राहून गेलेली असल्यास कार्तिक पौर्णिमेला आवळीच्या वृक्षाची पूजा करण्याची प्रथा आहे. या दिवशी शुचिर्भूत होऊन आवळीच्या वृक्षाची पूजा करून तिला वटपौर्णिमेला वडाच्या वृक्षाला जसे सूत गुंडाळले जाते तसे सूत गुंडाळावे. श्रीफलासह अर्घ्य द्यावे. तिच्या आठ दिशांना दिवे लावावे. पितरांचे स्मरण करून एका दाम्पत्याला भोजन घालावे. या दिवशी देव येऊन आवळीच्या झाडाखाली भोजन करतात असे मानले जाते. म्हणून या दिवशी आवळी पूजनाचे अधिक महत्त्व आहे. आवळा हे लक्ष्मीचे संपत्तीचे द्योतक आहे. तसेच त्याचे धार्मिक आणि आयुर्वेदिक दृष्ट्या अधिक महत्त्व आहे. उत्सवाच्या निमित्ताने हे सर्व अधोरेखित व्हावे हाच मुख्य हेतू आहे. सर्वांना त्रिपुरी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.